हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कालच्या आवाजापेक्षा आजचा आवाज जरा बेटर येतो आहे आणि आज मलाही फायनली खूप छान वाटतं आहे की ज्यावेळेस माझा आवाज व्यवस्थित असा निघतो आहे. त्यामुळे म्हटलं चला आज छान असा व्लॉग शूट करूया. आणि सकाळी सकाळी ज माझं आंघोळ वगैरे देवपूजा सगळं झालं आहे. सगळ्यात पहिले तर नेहमीचं असतं की मी ते दूध तापवायला ठेवते. फ्रेश दूध तर असतं, पण आदल्या दिवशीचंही दूध मी तापवायला ठेवलं आहे, कारण की मग ते आधी संपवतो आणि त्यानंतर मग हे जे काही रोजचं नेहमी म्हणजे फ्रेश दूध आहे त्याचं सुरुवात होत असते. सो चला आता याची साय ना इतकी जास्त काही चांगली निघत नाही, त्यामुळे बघू शकता पिशवीला अजिबात दूध लटकलेलं नाही आहे का पिशवी धुवून घ्या वगैरे, कारण की ते दूध बऱ्यापैकी पातळ आहे म्हणून मग साय मी काढतच नाही आहे सध्या तरी, म्हणून आम्ही तूपही बाहेरूनच आणतो. सो आता हे कालचं दूधही मी तापवायला घेतलं, कारण की हळदीचं दूध आम्ही सकाळी घेणार होतो. सो इथे ते दूध तापवायला ठेवलं. त्यानंतर ना इथे आज मी इडली डोशाचं पीठ इथे भिजवलेलं होतं आणि थंडीमुळे ते असं छान मी त्याला वरती कवरअप केलेलं, जेणेकरून छान असं पीठ इथे फर्मेट होईल. तर छान फर्मेट पण झालेलं आहे. आणि नेहमी मी स्टीलच्या भांड्यातच ठेवत असते. याचं प्रमाण पण मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे, तीनास एक, म्हणजे तीन वाटी तांदूळ असेल तर एक वाटी यामध्ये मी उडदाची डाळ घातलेली आहे. एक वाटी तुम्ही पोहे पण ज्यावेळेस आपण बारीक करणार आहोत डाळ तांदूळ त्यावेळेस घालायचे भिजवून. एक चमचा मेथीदाणा भिजवतानाच घातलेला आहे. सो छान असं बॅटर इथे रेडी झालं आणि मग नाश्ता बनवायचा, त्याचबरोबर ती टिफिन, हे सगळं आज याच्यावरच असणार आहे, त्यामुळे वेगळा स्वयंपाक बनवायची गरज नाही आहे. सो बटाटे इथं मला लावायचे होते आणि मी ब डोस्याचं पीठ बनवायचं खरं कारण तर बटाट्यांना मोड आले होते आणि मला बटाटे लवकरात लवकर संपवायचे होते, म्हणून म्हटलं आज डोसा वगैरे बनवूया, जेणेकरून छान बटाट्याची चटणी पण बनवता येईल. आणि हो, मी ना थोडीशी साउथ इंडियन स्टाईल बटाट्याची चटणी बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पुढे तुम्ही बघत राहा. दूध बॉईल होतं आहे तोपर्यंत इकडे बटाटेही उकडून राहतील आणि तोपर्यंत बाकीची घरातली कामं इथे.
आता हे जे काही dosa batter बनवलं आहेत ना, तर सकाळी नाश्त्यासाठी मी उत्तप्पा बनवणार होते आणि टिफिनसाठी मी अनुला डोसा आणि बटाट्याची चटणी आणि आमच्या जेवणातही तेच असणार होतं. सो असं सगळं प्लॅनिंग होतं, म्हणून इथे आधी उत्तप्प्यासाठी मी कांदे वगैरे कट करायला घेतले. आता हे कांदे ना इतके कडू आहे, म्हणजे डोळ्यातनं अगदी पाणी येतं, त्यामुळे कांदे कापताना ना मी तशा पाण्यामध्ये ते पाणी टाकणार आहे, जेणेकरून कांदे कापताना मग अजिबात डोळ्यातनं पाणीही येत नाही. आणि आपल्याला सगळा कचरा मी एका बाजूला काढून घेतला आणि त्याचप्रमाणे मी टोमॅटोची चटणीही बनवणार होते. साउथ इंडियन स्टाईल जी टोमॅटोची चटणी आहे ती आमच्या घरात प्रचंड आवडते नारळाच्या चटणीपेक्षा. सो ती चटणी आणि उत्तप्पा असा हा नाश्त्याचा बेत आणि त्यानंतर बटाट्याची चटणी आणि डोसा असा हा जेवणाचा आणि टिफिनसाठी. सो वेगळा स्वयंपाक आज नव्हता. तर आता पहिले मी उत्तप्प्यासाठी कांदा टोमॅटो कट करून घेते, कोथिंबीर लागणार आहे आणि त्याचबरोबर चटणीसाठी कांदा टोमॅटो हिरवी मिरची याआधी मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे. जर तुम्हाला असं हवी असेल ना तर पुन्हा एकदा कमेंट करा, मी नक्की तुमच्यासोबत एकदा व्हिडिओमध्ये जी टोमॅटोची चटणी आहे ती मी इथे शेअर करते. तर बघू शकतात कांदे पाण्यात टाकल्यामुळे काय होतं आहे की अजिबात आपल्याला कडू येत नाही आणि डोळ्यातनं पाणीही येत नाही, कांदा व्यवस्थित कट केला जातो. सो चला, आणि कांद्याला आता सध्या जे ब्लॅक जे बुरशीसारखं येतं आहे ते फंगल, तर तेही निघून जातं व्यवस्थित कांदा स्वच्छ धुतल्यामुळे. चला व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा. तर पीठ तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि कोण म्हणतं हिवाळ्यात पीठ फर्मेट होत नाही, खूप छान पद्धतीने होतं त्यामध्ये पोहे घातले तर. आणि हो, ज्यावेळेस आपण रात्री त्यामध्ये दळतो ना त्यावेळेस तिथे मस्त असं गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे ना हिवाळ्यामध्ये छान पीठ जे आहे ना ते फर्मेट होतं आणि स्टीलच्या डब्यातच ठेवायचं. आणि तुम्हाला जर वाटतंय खूप जास्त गारवा आहे तर एखादा कपडा त्यावरती टाका, जेणेकरून छान फर्मेट होतं. आता उत्तप्प्याचं मी ते बॅटर रेडी केलेलं आहे. दुधाची बाजू दुसऱ्या साईडला ठेवली, जेणेकरून मग त्यामध्ये काही उडणार नाही, कारण की दूध जे आहे ना ते मी लो टू मीडियम फ्लेमवरती बराच वेळ तापवते, जेणेकरून ते छान तापलं जातं. इथे चटणीसाठीचं जे मसाला रेडी केला होता तो थंड झाला, आता मिक्सरला बारीक करून घेते, त्यालाही तडका द्यायचा होता. आणि मला शिवांशला इथे ना नाश्त्यासाठी छोटे छोटे उत्तप्पे बनवायचे होते, जेणेकरून तो आवडीने खातो. सो ते इथं बनवायला घेतले, चटणी बनवून घेते.
सकाळचा नाश्ता हा पोटभरीचा आणि हेल्दी असावा, त्यामुळे हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. उत्तप्पा, डोसा, इडली जेही काही असेल ना ते खूप जास्त फायदेशीर आहे खाणं, त्यामुळे मी आठवड्यातून एकदा दोनदा करत असते. आणि हो, हिवाळ्यामध्ये ना हे पीठ जर एक्स्ट्रा केलं, फ्रीजमध्ये ठेवलं, पण फ्रीजमध्ये टाक ठेवताना त्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही. हिवाळ्यामध्ये पीठ जास्त आंबट होत नाही आणि जा जास्तीत जास्त ते तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये मीठ न टाकता राहू शकतं. त्यामुळे मी असं एक्स्ट्राचंही पीठ करून ठेवते. आज केलं आहे, उद्या नाही तर परवा करू शकतं. आणि मुलांनाच काय, पण आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतं. सो ते असतं इथे. शिवांशचा टिफिन रे रेडी झाला आहे आणि सध्या मी सगळ्यांना गरम पाणीच देत असते. सो त्याला कोमट पाणी टी त्याच्या वॉटर बॅगमध्ये मी टाकलेलं आहे. आणि इथे त्याचा अनुला नाश्ता पण द्यायचा आहे, शिवांशचा टिफिन पण बनवायचा. असे सगळी धावपळ सध्या चाललेली असते. आणि हो, थंडीसाठी मी लवकरात लवकर एक पर्याय काढणार आहे घरामध्ये, जो तो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल, की जेणेकरून जो जो काही गारवा आमच्या खालच्या घरांमध्ये आहेत ना, तर तो घालवण्यासाठी मी मस्त अशी एक आयडिया शोधली आहे, जी आता पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करते. चला, शिवांशचा टिफिन झाला आहे आणि आता फटाफट अनुला नाश्ता देते. त्याच्याबरोबर मी आमचाही नाश्ता इथे करून घेणार होते. आणि इथे त्याचीही स्कूलला जायची तयारी चालू होती. सकाळी ना अशी सगळ्यांची धावपळ असते. चला, आता शिवांशचा नाश्ता झाला, त्याचा टिफिन वगैरे पॅक करते. अनुचा नाश्ता करायचा, पण त्याचं इथं रेडी होण्याचं काम चाललेलं होतं. तर प्रत्येकाच्या घरात ही धावपळ असते आणि बऱ्यापैकी अनु त्याची कामंही स्वतः करत असतो. शिवांशला थोडंफार आता सवय लागते आणि आता तो चार वर्षाचा झाला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी त्याचाही मला ताण कमी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याला मी आता रोज आमच्यातलंच जेवण, म्हणजे त्याला शिवांश गेला त्यानंतर आमचा नाश्ता झाला आणि इथं ना मी साउथ इंडियन स्टाईल बटाट्याची चटणी बनवायला घेतलेली. सफोलाचं मोहरीचं तेल आम्ही वापरतोय, जसं तुम्हाला सांगितलं. या दिवसामध्ये मोहरीचं तेल वापरणं चांगलंच आहे, पण त्याचबरोबर ते पचायलाही हलकं असतं. सगळ्यात महत्त्वाचं, इथे मी मोहरीचं तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि साऊथ इंडियनमध्ये ना उभा कांदा कट केलेला असतो, सोबतच चण्याची आणि सफेद जी उडदाची डाळ आहे तीही फोडणीत टाकली आणि कढीपत्ता हा खूप महत्त्वाचा असतो, सो तो घातला आहे. आणि कांदा इथे छान परतवला, हिरवी मिरची घातली, टोमॅटो वगैरे यामध्ये घालत नाही. आणि छान परतवल्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण डोस्याची चटणी बघतो, डोस्याला लावलेली असते, त्यावेळेस ती चटणी खूप जास्त अशी घट्ट नसते, पातळ असते. सो ती असते डायरेक्ट पाण्यात शिजवलेली किंवा असे पाणी टाकून बॉईल बटाटा जरी यामध्ये टाकला तरी ती चटणीची टेस्ट थोडीशी साऊथ इंडियन, कारण की कांदा जो आहे ना तो पाण्यात शिजलेला असतो. सो अशा पद्धतीची चटणी जी साऊथ इंडियन ती आपल्याला डोस्यासोबत खूप जास्त मस्त लागते खाण्यासाठी. तो बटाटे इथं मी छान कट करून घेतलेले होते, उकडून घेतलेले बटाटे आहे, तुम्ही डायरेक्ट टाकून बटाटे यामध्ये शिजवू शकतात. उकडलेले होते त्यामुळे पाण्याचा वापर थोडासा कमी आहे आणि बघू शकतात त्या पाण्यात ही छान अशी स्मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर शिव अनुसाठी मी इथे गरमागरम डोसे बनवते. आता त्याला घरी तर गरमागरम आवडतं, पण टिफिनसाठी तर गरमागरम नाही देऊ शकत आपण, त्यामुळे प्लेन असा थोडासा जाडमध्ये बनवला, कारण की जर पातळ बनवले तर ते खूप जास्त असे वातड होऊन जातात, त्यामुळे मस्त अशी जाळी पडलेली आहे. सो अशा पद्धतीने छान डोसे झाले, बटाट्याची चटणी झाली. आणि आजच्या व्लॉगमध्ये ना हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं. सकाळची माझी धावपळ किंवा हे जे काही साऊथ इंडियन आहे जेवण ते. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओत जसं दाखवलं की कपड्यांचा पसारा काढलेला होता तो आवरला, एक्स्ट्राचे कपडे इस्त्री केले ना, त्यामुळे मला जरा बरं वाटत होतं. आणि हो, इथं मस्त असं लग्न, आता आमच्या घराच्या बाजूला लॉन्स आहे, त्यामुळे छान असे लग्न कार्य इथं बघायला मिळत आहे.